नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
विधानसभेची निवडणुकीचे नुकतेच निकाल लागले. यामध्ये अमरावती जिल्हा हा काँग्रेसचा गड असून काँग्रेसच्या गडाला या विधानसभेत सुरुंग लागला. फक्त एक दर्यापूरची विधानसभेची जागा सोडता सात जागेवर जिल्ह्यात महायुतीचे उमेदवार निवडून आले. या विधानसभेत निवडणुकीत काँग्रेसच्या फायरब्रँड समजल्या जाणाऱ्या तिवसा मतदारसंघाच्या आमदार यशोमतीताई ठाकूर यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला. तसेच जिल्ह्याचे दबंग अचलपूरचे आमदार बच्चूभाऊ कडू यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला. जिल्ह्यात झालेल्या अभूतपूर्व बदलामुळे सर्वांचे डोळे उंचावलेले आहेत. असो, आज पाहूयात अमरावती जिल्ह्यातील कोणत्या मतदारसंघावर कोणता उमेदवार विजयी झाला. सर्वप्रथम अमरावतीमधून सौ सुलभा खोडके घड्याळ राष्ट्रवादी चिन्हावरून विजयी झाल्यात. दर्यापूर मतदारसंघातून श्री गजानन लवटे मशाल शिवसेना या चिन्हावरून विजयी झालेत. धामणगाव मतदारसंघातून श्री प्रतापराव अडसड कमळ भाजपामधून विजयी झालेत. अचलपूर मतदारसंघातून श्री प्रवीण तायडे कमळ भाजपामधून विजयी झालेत. मोर्शी मतदारसंघातून श्री उमेश यावलकर कमळ भाजपामधून विजयी झालेत. मेळघाट मतदारसंघातून श्री केवळराम काळे कमळ भाजपामधून विजयी झालेत. बडनेरा मतदारसंघातून श्री रवी राणा युवा स्वाभिमान पार्टीमधून विजयी झालेत आणि तिवसा मतदारसंघातून श्री राजेश वानखडे कमळ भाजपामधून विजयी झालेत. तर हे होते अमरावती जिल्ह्यातील नवनियुक्त आमदार. त्यांना सर्वांना Sahyadri Maza News कडून पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुडून राहा Sahyadri Maza News करिता. सूरज देशमुख, अमरावती. धन्यवाद.